जी काय विकास कामं आणि आत्ता काल परवा जो काय बजेट सादर झाला त्या बजेटमध्ये जे काय आपल्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी जो काय बजेट सादर होत असताना गरीब जनता डोळ्यासमोर ठेवून मग ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, मुलांसाठी डिग्री डिप्लोमासाठी असेल, अपंगांसाठी घरकुल योजना असेल किंवा शेतकऱ्यांसाठी जी काही वीज बिल आहेत जी पंप मशीन चालवतात त्याबद्दल असेल आणि तीन सिलेंडर माझ्या बहिणीला देणं हे क्रमप्राप्त आहे. अशा अनेक योजना कालच्या बजेटमध्ये सादर केलेल्या आहेत आणि हे सगळं पाहिल्यानंतर आत्ता महिलांची मिटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. आजपासून कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना कामाला लागलेले आहेत की ज्या ज्या महिलांना जो लाभ देता येईल त्यांना देतोय. त्यानंतर उद्योग खात्यांकडून जे आम्ही दहा लाख रुपयाचं कर्ज देणार त्याला साडेतीन लाख रुपये सबसिडी आहे. त्याच्यामध्ये तुम्ही छोटं मोठं वाहन कुठलंही घेऊ शकता जो काही धंद्याच्या निमित्ताने. आणि अशा अनेक योजना या आपल्या सरकारने आपल्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी सूत्र हातामध्ये घेतलीत त्यापासून आत्तापर्यंत ज्या योजना जे करायचं आहे ते माझ्या गोरगरीब जनतेसाठी करायचं आहे, सगळ्या बहुजन समाजासाठी करायचं आहे. हा एकच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ते काम करतायत आणि म्हणूनच आज आपण हजारो कोटींचे रस्ते आणले, पाण्याच्या योजना आणल्या, सभामंडप सगळे केलं, परंतु आता वैयक्तिक लाभाच्या की ज्या गरीब महिला बिचाऱ्या रोजंदारी करतात, काय कुठं मजुरी करतात त्यांना हा आधार, गरीब लोक आहेत घरं बांधू शकत नाहीत त्यांना हा आधार, दिव्यांग लोकांना, त्यानंतर विधवा पत्नी असतील, महिला असतील त्यांना, अशा अनेक योजना ह्या. आणि मग मुख्यमंत्री सहाय्यता योजना तर आहेच, जो आजारी पडला त्याला, अशा भरघोस योजना या महाराष्ट्र जनतेला दिलेल्या आहेत. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्याचं प्रायश्चित येणाऱ्या निवडणुकीत आम्ही दाखवून देऊ.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.